पोळ्याच्या पाडव्याला शनिवारी रामटेकच्या नवयुवक मारबत उत्सव मंडळाद्वारे शनिवारी सकाळी अकरा वाजेपासून शनिवारी वॉर्ड रामटेक येथून मोठ्या उत्साहात काळी मारबत काढण्यात आली. डीजेच्या तालावर थिरकत असलेल्या युवकांनी उत्साहात काढलेली ही मारबत रामतलाई मैदान, बापू धुपेश्वर वॉर्ड होत शास्त्री चौक मार्गाने शहरातील मुख्य मार्गावरून मार्गक्रमण करत गांधी चौक रामटेक येथे पोहोचली. येथे फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. ही काळी मारबत पुढे शनिवारी रामटेक होताना लंबे हनुमान मंदिर परिसरात पोहोचली. बायपास रोडवरील मैदानात पोहोचल्यावर अत्यंत जल्लोषात दुपारी एक वाजेच्या दरम्यान मारबतीचं दहन करण्यात आलं. या मारबत मिरवणुकीचं आयोजन गोलू पाठक, कमलेश बुदे, भूषण दमाहे, मयूर खंडाते, अनिकेत केळवदे, सुमित कुकडे, नितीन बोरसरे, कुणाल पाठक, मोहित कामरकर, आशिष नागपुरे, चैतन्य पाठक, तनू पाठक, स्वप्नील दमाहे, प्रवीण बंधाटे, लोकेश बोरसरे यांच्यासहित नवयुवक मारबत उत्सव मंडळाच्या युवक सदस्यांनी केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.